नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आलेली पाहू शकता. नवीन निर्णय झालेला आहे, पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती ह्या ठिकाणी आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन निर्णय झालेला आहे. सर्व महिला देखील पात्र असणार आहेत, पैसे थेट बँकेत जमा होणार आहेत. त्याबाबतची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती ह्यामध्ये मिळणार आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातचा नवीन निर्णय झालेला आहे. काय निर्णय आहे त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पैसे यायला देखील सुरुवात झाली आहे. संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, पाहू शकता मोठी बातमी, आजच आले पैसे. लाडक्या बहिणींना आदिती तटकरेंनी दिली गुड न्यूज. महिलांनो बँक खाते चेक करा. बघा, आजच आलेले आहेत पैसे. तर बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आजच त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत. महिलांनो बँक खाते चेक करा. पाहू शकता बघा, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिला भगिनींचा तुफान प्रतिसाद मिळत असून आता सरकारकडूनही या योजनेतील महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जात आहे, अर्जांची तपासणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने केलेल्या नारीशक्ती ॲपच्या माध्यमातून आलेल्या अर्जांपैकी गेल्या दोन दिवसात तब्बल एक कोटी पाच लाख अर्ज मंजूर झालेले आहेत. एक कोटी पाच लाख अर्ज मंजूर झाले आहेत. दोन दिवसात ॲ ॲपवर एक कोटी एक्केचाळीस लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यामुळे सरकारकडून आता योजनेच्या अंमलबजावणीलाही सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात या योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये जमा होणार आहे. त्या संदर्भातील पहिली चाचणी आज यशस्वी झाल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. मंत्री तटकरे यांनी दिलेल्या माहितीमुळे राज्यातील एक कोटीहून अधिक महिलांना याचा मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी शेवटच्या टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्याचा सरकारचा मानस आहे. तर बघा, शेवटच्या टप्प्यामध्ये अर्जांची छाननी या ठिकाणी आहे. लवकरच अर्जांची छाननी पूर्ण होईल आणि सोळा व सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यानंतर बघा, ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे अत्यावश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया रक्कम जमा करण्यात आली. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी ट्विटरवरून दिलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांच्या बँक खात्यात आज एक रुपया जमा झाला नाही त्यांनीही घाबरून जाण्याचं कारण नाही. बघा, ज्यांचे काही अर्ज मंजूर झालेत त्यांनीही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. शासनाकडून तांत्रिक त्रुटी लक्षात घेऊन त्या दुरुस्त करण्यात येत आहेत. दरम्यान आज महिलांच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेली एक रुपयांची रक्कम ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणत्याही गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये अशी विनंती देखील अदिती तटकरे यांनी केलेली आहे. तर पाहू शकता, ऑफिशियल अकाउंटवरून त्यांनी माहिती दिलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींची बहिणींना लाभ हस्तांतराची चाचणी या ठिकाणी यशस्वी झालेली आहे. सोळा व सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. तर अतिशय महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणीच्या संदर्भात होती. बघा, सर्वांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात संपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लगेचच लाईक करा. लाडकी बहीण योजनेचे पुढील अपडेट घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.